नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, आत्ता आली मी घरी शॉपवरून. संक्रांतमुळे एवढी कामं होती, त्यामुळे काही मला इतकं थकवा यायला आता. बरं वाटायला वैष्णवी? दुखणं झालं ना पोट ते आता?
दुखायले बाबा, लय दुखायले. खरं सांगायला दुखायले.
खरं सांग, खोटं बोलायली काय? हं?
दुखायले.
नक्की कमी झाले की आता थोडं थोडं. आणू तुझं
तिचा अंग खायले. मातोश्री आम्हाला पण
पनीर पनीर बिर्याणी. तेलकट बाहेरचं काही खायचं नाही सांगितलं नाही का डॉक्टरांनी त्या?
ते डॉक्टरने तेलकट खा म्हणले, नॉनव्हेज खाऊ नका म्हणले.
हां हा वा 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 तेलकट कसं जमते कवडाला, मी नाही देणार होती पण कमी झाल्यावर मग मी बनवून देते, प्रॉमिस.
आम्हाला जमते ते.
आहे की नाही? आज तर पार्लरमध्ये बी काम होतं भरपूर, पार्लरमध्ये बी काम होते म्हणून आज थोडं लवकरच आले. वाजले तरी पण साडेआठ वाजले. घराने पसारा पडलाय, सगळं घर आवरून घेते आता. सगळं घर म्हणजे थोडं थोडं आवरून घेते. भांडे वगैरे तर दिसायला थोडंसं घासून दिलं. आईने थोडी मदत केली, भांडे वगैरे घासून ठेवले. मुलांना थोडं चांगलं वाटायला, ऐकून बरं वाटलं, कारण की खूपच चार पाच दिवसापासून जेवण वगैरे करत नव्हते आणि अशक्त पण खूप झाल्या होत्या, त्यामुळे खूप काळजी वाटत होती. दुकानावर पण जीव लागत नव्हता, म्हणून सगळं ध्यान इकडेच होतं. सर्दी झाली, सर्दी झाली. पुढे खाल्ला आहे तिने नाही.
आ,
धनश्री, ऐ, तुला काय झालं हसायला?
ए लागून गेली माझ्या.
पप्पा चालले तर.
नाटक करायला का तर हो ग, म्हणून हसू यायला धनश्रीला ऐक ना.
हा तुला वास दिल तो काय केले, घेतलं नाही काय नाही, एकीकडे ठेवले तो ना
सकाळी चाय पिऊन बसले इथे.
जेवण केलं का तू आता?
एकीकडे नाक केले गेलं.
सकाळपासून जेवण केलं नाही, तू किती खाल्ला होता एवढं सांग बरं.
तीन दोन दोनदा चाय पिले.
हा दोनदा?
दोनदा अमृत पिले.
अरे बुड्डे, तेवढं चहा पितात का रे? कसं करून काय नाही
कुछ मत करो आप.
करून दे, करून नाही ते नाही म्हणले तर हाताने करून प्यायले.
बघ ना.
पाहिजे का तुम्हाला चायवाला? आमच्याकडे आहे. का मीच टाकून देऊ एखादं हॉटेल?
हो, डॉली चाय फेमस करून दे.
हम्म डॉली चायवाला ना गोलू चायवाला. बिझनेस वर बिझनेस, काय बघायचं कामच नाही मग.
ए, चाय पीते.
तर लय दुखायला मग, डोकं दुखायला मग.
गरम है, गरम है.
हम्म
ओय भाई, गरम है, गरम.
तुला इकडे बघ मग, असं नाक आहे तरी मी लय लाड येते याचा का बरं की.
ह्याला नाकामध्ये एक लिटर पाणी.
माय
चुप मग, चल काय करून दे तुला खायला सांग.
Oh my God.
आता चेंज करून एवढं पाय दुखायत म्हणजे वैष्णवी खरंच.
दाबून देऊ काय?
माझी पाठ द्या भैया.
निकामी नाही.
बघ किती खराब आहे.
आई ग, चला.
झालं कॉमेडी एपिसोड आले बघ ना.
त्या डब्यामध्ये खारीक होत्या, तुम्हाला खा म्हणली होती की नाही? हा
त्यावर खायला की ये देखिए खा रे.
काय खायले? आता मी म्हणल्यावर काढल्या सगळ्या, सांगून गेली होती की नाही?
नाही, सकाळी तुकडून दे.
एक से भले चार झाले चार. धरे बघ, हाताने घेऊन खावा करावं कसंच हे होईना आहे की नाही? लहान असल्यासारखंच करता बघ. ते दोघी लहान आहेत, तुम्हाला कळत नाही हा?
Sorry sorry.
होय सॉरी, नाही खरं नाही. काय करू सांगा पटकन जेवायला?
Pizza best idea.
Paneer biryani आता
काहीतरी कर जाऊ दे, खिचडी बिचडी.
सांगा पटपट काय करू, पटकन सांगा, मला कंटाळा यायला आधीच.
काय नाही, उंदीर आहे किती.
आणि तू
बाबुलहार ठक ठक चिरगट.
हम्म
बघा मम्मी,
चुप बस म्हणा, डोकं दुखायला माझं आधीचा. शांत बसा थोडस.
देखिए हमारे घर के इधर जाता बिट्टू.
तात्या विसू दिसते का ना? ये माहित हो, तात्या विसूच्या पलीकडे लेकरू माझं थांब
तात्या बिट्टूच्या पलीकडे. दात देखो जाता बिट्टू.
पडत होती की मी. नको ग, अंग गरम लागायला की त्याचं बी,
काय करते? आ आ आ
तुझं बी अंग गरम लागायले, तिचं बी लागायले.
उंदीर जास्त वर कर. पाय गेलं, पाय दाबायली. ए माझ्या पायावर बसलो तर पाय काढू लागलो मम्मी.
बरं चुप चुप बस, मी करायला स्वयंपाकाचा तिकडे मला त्रास देऊ नको सांगायला. काय
हो, दगडाला कवा दगडाला मी उंदीर म्हणतो.
उलतानाच गरम करायला ठेवते बाकी गॅसवर.
सॉरी.
परमेश्वरा, जे लग्न न होणारे आहेत ते काय प्रार्थना करायला, आणि झालेले आहेत ते काय प्रार्थना करायलेत, आहे की नाही? अवघड आहे. मी पटकन आता चेंज करून टोमॅटोची चटणी आणि दोन तीन भाकरी टाकल्या. दुपारचं दोन तीन पोळ्या आणि वरण भात होता. मग मुलं तर आता संध्याकाळी भाकरी खात नव्हते, म्हणून त्यांच्यासाठी मी थोडंसं चटणी केली. असा होता माझा आजचा दिवस. दिवस नाही, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. रात्रीचंच झाले नऊ साडेनऊ वाजत आले. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.